Maha Krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. चक्रीवादळ आज रात्री या भागात दाखल. महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यांना पावसाचा इशारा. गुजरातमध्ये अतिवृष्टीचा कहर करणाऱ्या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढली असून आज दुपारी त्याचे अरबी समुद्रात चक्रीवादळात रूपांतर झालं आहे. गुजरातच्या कच्छ व लगतच्या पाकिस्तानच्या किनाऱ्याजवळ या चक्रीवादळाची निर्मिती झाली आहे. हे चक्रीवादळ कच्छचा किनारा व लगतच्या पाकिस्तान शेजारी असून भुजपासून सध्या ते 190 किलोमीटर अंतरावर आहे. येत्या 2 दिवसामध्ये ते पश्चिम वायव्य दिशेला सरकून भारतीय किनाऱ्यापासून दूर जाऊ शकते असा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवला आहे. सध्या या भागात वाऱ्याचा ताशी वेग हा प्रति तास 63 ते 87 किलोमीटर एवढा आहे. या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या 5 राज्यांमध्ये अतिवृष्टी होईल असा इशारा हवामान खात्याकडून जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यात पुढच्या 24 तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून अहिल्यानगर, पुणे, सातारा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.